जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये आनंदी वाटत नसेल, नेहमीच अस्वस्थ असाल, सारखं आळस भरल्यासारखे वाटत असेल, पैशाची चिंता असेल तर आजपासून हे काम सुरू करा. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्रगती, विकास आणि समृद्धी आणि आरोग्य हवे असते. म्हणूनच आपण सर्व काही प्रयत्न करत असतो. आपल्या सर्व प्रयत्नांना न जोमानता कधीकधी आपल्याला दुःखाला, संकटाला तोंड द्यावे लागते. याचे कारण घरातील वास्तू असू शकते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये ठेवलेल्या वस्तूंची जागा बदलून तुम्हाला काही फायदा होऊ शकतो आणि घरात तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी वास्तुशास्त्र फारच महत्त्वाचे आहे. घरात सुख समृद्धी टिकवण्यासाठी कोणत्या वास्तू टिप आपण अवलंबल्या पाहिजेत हे आपण आज जाणून घेऊयात. नंबर 1, गुरुवारी घरामध्ये कोणीही पिवळे वस्त्र घालायला सुरुवात करा. पिवळी फळं खा. हिरव्या रंगाच्या वस्तूपासून त्या दिवशी आपल्याला दूर राहायचं आहे. नंबर 2, बुधवारी तुम्ही हिरव्या रंगाचे पदार्थ खावेत. पिवळ्या रंगाच्या पदार्थापासून दूर राहावे. असे केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी वाढते, आनंद येतो, सर्व समस्या दूर होतात, घरामध्ये आनंदी वातावरण तयार होते. नंबर 3, शुक्रवारच्या दिवशी लाल कपडे घालणे खूप शुभ आहे. तसेच शुक्रवार हा दिवस देवी लक्ष्मीसोबतच शुक्रदेवाचाही दिवस मानला जातो. या दिवशी पांढरे, लाल, गुलाबी रंगाचे कपडे परिधान करावेत. असे केल्याने माणसाला ऐश्वर, सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. शुक्रवारच्या दिवशी शुक्रयंत्राची पूजा केल्याने पुत्र आणि धन दोन्हीही प्राप्त होते. नंबर 4, वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्यावर सर्वात प्रथम आपण मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि सजवावा. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो आणि घरामध्ये सुख, समृद्धी, पैसा येण्याचे मार्ग उपलब्ध होतो. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा हा ऊर्जेचा स्रोत मानला जातो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी मुख्य दरवाजावर तांदळाचे पीठ किंवा मग रांगोळी काढावी. रांगोळीने रांगोळी काढावी. यामुळे देवी लक्ष्मी घरात येते, सकारात्मक ऊर्जा देखील त्याच्यासोबत येते आणि आपल्या घराला कोणाची नजर लागत नाही. कारण बाहेरून चालणाऱ्या व्यक्तींची नजर पहिले त्या रांगोळीवर पडते आणि वाईट नजरेपासून आपले घर बचावते. जर तुम्ही दररोज सकाळी रांगोळी काढू शकत नसाल तर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर सिंदूर किंवा कुंकू लावून ओम किंवा स्वस्तिक काढावे. यामुळे घरामध्ये कोणताही आजार प्रवेशच करू शकणार नाही. नकारात्मक ऊर्जा देखील तुमच्या घरातून निघून जाईल. नंबर 6, असे मानले जाते की जेव्हा तुम्ही जेवायला बसतात त्याआधी तुम्ही 5 लोकांना खायला द्यावे, जेणेकरून तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. पैसा दिवसेंदिवस वाढतच राहावा यासाठी अन्न शिजवण्यासाठी पहिली भाकरी, आपण ज्यावेळेस स्वयंपाक बनवतो त्यावेळेस पहिली भाकरी गाईला असावी, दुसरी भाकरी कुत्र्याला असावी, तिसरी भाकरी माशांना असावी आणि चौथी भाकरी पक्ष्यांना असावी किंवा धान्य द्यावे, मुंग्यांना साखर द्यावी. यामुळे सुद्धा तुमच्या घरात सुख समृद्धी प्रवेश करते. यामुळे पंचमहायज्ञ देखील तुमच्या हातून घडते आणि त्याचे पुण्यही तुम्हाला मिळते. यामुळे आपल्याला लागलेले सगळे दोष हळूहळू कमी होत असतात व आपल्यावर आपले पूर्वज खुश होतात, आपल्याला चांगले शुभाशीर्वाद देतात, आपल्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे कमी होतात. यामुळे घरात पैसा येण्याचे मार्गही खुले होतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा या पाचपैकी एक नक्कीच खायला द्या. याशिवाय असे म्हटले जाते की घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुळशी आणि चमेलीचे झाड लावल्याने घरात संपत्ती येते. सकाळी उठल्यानंतरनं ही झाडे अवश्य पाहावीत. याशिवाय हिंदू धर्मात तुळशीचे रोप पवित्र मानले जाते. ही वनस्पती बहुतेक हिंदू घरांमध्ये आढळतेच आढळते. तुळशीची पूजा दररोज केली जाते. यासोबतच देशी तुपाचा दिवा लावला जातो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर बेलाच्या झाडाचे मूळ लाल कपड्यात बांधून ते दरवाजावर लटकवावे आणि यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. याने घरातील वास्तुदोषही दूर होईल. नंबर 7, जर घरातील गृहिणी सकाळी उठल्यानंतर घराचा मुख्य दरवाजावर तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन ओतले तर रात्रभर राहिलेली सर्व वाईट ऊर्जा निघून जाईल आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. देवी लक्ष्मी घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होतो. जर तुम्हाला घरात सुख शांती हवी असेल तर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी पूर्णपणे घर स्वच्छ करा आणि घरातील निरुपयोगी वस्तू बाहेर ठेवा. आणि सगळी स्वच्छता झाल्यानंतर घरामध्ये देवापुढे 5 अगरबत्ती पेटवून ठेवा. नंबर 9, जर तुम्हाला घरामध्ये शांती आणि आनंद हवा असेल तर आनंद टिकवून ठेवण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी प्रार्थना कक्षात आणि मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा. सकाळी आणि संध्याकाळी घरी मंदिरात पूजा करा. नंबर 10, तर याशिवाय जर तुमच्या बेडरूममध्ये बुडत्या जहाजाचे चित्र, महाभारतातील युद्ध किंवा हिंसक प्राण्यांची चित्र असतील तर त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होतो, म्हणूनच ते आजच दूर करा. नंबर 11, सूर्यास्ताच्या वेळी घर झाडू नका, कारण असं केल्याने धनाची हानी होते, लक्ष्मी रागवते, घर सोडते. यामुळे पैशाची कमतरता भासू शकते. शक्यतो सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत घर झाडून स्वच्छ करून घ्यावे. लक्ष्मीच्या वेळेला घरातील केर कचरा, घरातील खरकटे सामान उकिरड्यावर फेकू नका किंवा दारातही ठेवू नका. नंबर 12, कापूर जाळणे. प्रार्थनेदरम्यान कापूर जाळला जात असला तरी रात्री झोपण्यापूर्वी तुपात बुडवून कापूर जाळला पाहिजे. यासोबत त्याचा धूर संपूर्ण घरात पसरवावा. असे केल्याने घरात शांती राहते असे मानले जाते.
नंबर 13, नकारात्मकता दूर करण्यासाठी मीठ देखील प्रभावी आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मिठाचा गठ्ठा बनवा, तो घराच्या कोपऱ्यात ठेवा, जेणेकरून कोणी ते पाहू शकणार नाही. यामुळे घरामध्ये आनंद परत येईल. नंबर 14, वास्तुशास्त्रानुसार घराचा ईशान्य कोपरा सर्वात पवित्र आणि सकारात्मक मानला जातो. या कोपऱ्यामध्ये देवी देवता राहतात आणि यश मिळवण्यासाठी हे ठिकाण नेहमी प्रकाशमान आणि स्वच्छ ठेवले पाहिजे. या ठिकाणी पूजाघर मांडणे खूप शुभ आहे. नंबर 15, वास्तुशास्त्रानुसार अनावश्यक पाणी टपकणे किंवा नळ गळणे हे पैशाचे नुकसान दर्शवते. वास्तुशास्त्रानुसार नळ किंवा टाक्यांमधील पाणी टपकणे शुभ मानले जात नाही. सुख आणि समृद्धी अशा घरांमध्ये जास्त काळ टिकत नाही. नंबर 16, ज्योतिषशास्त्रानुसार अनेक ग्रह शुभ परिणाम देतात. त्यापैकी गुरुग्रहाला सुखसमृद्धीचे कारक मानले जाते. जीवनात गुरुग्रह बळकट करण्यासाठी पुसण्याच्या पाण्यात थोडे मीठ मिसळा. या पाण्याने फरशी पुसा. जीवनात प्रगती होण्याची शक्यता वाढते. नंबर 17, दररोज देवाची पूजा करावी. घरात अगरबत्ती लावावी, दीप लावावेत. यामुळे घरातील वातावरण शुद्ध राहते. पूजा करताना नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला आपले तोंड असावे. संध्याकाळी घराचा कोपरा न कोपरा उजेडात असावा. अंधार राहणार नाही याची काळजी घ्यावी, कारण अंधाराच्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा जास्त सक्रिय असते. नंबर 18, असे मानले जाते की अन्न शिजवल्यानंतर प्रथम ते देवाला अर्पण करावे, जेणेकरून घरात अन्न आणि पैशाची कमतरता भासू नये. म्हणून सर्वप्रथम अन्न न खाता देवाला अर्पण करावे आणि स्वयंपाकघरात कोणतेही खरकटे भांडे, खरकटे अन्न शिल्लक राहणार नाही याची खात्री करा, ज्यामुळे देवी लक्ष्मीला त्रास होऊ शकेल आणि राग तुमच्यावर येऊ शकेल. नंबर 19, अन्नदान करणे पवित्र मानले जाते. तुम्हाला काही पुण्य आणि आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे धान्यदान करणे, अन्नदान करणे, वस्त्रदान करणे, गरजू व्यक्तींना मदत करणे यामुळे त्यांचा आशीर्वाद मिळाल्याने देखील आपली प्रगती होत असते. नंबर 20, जर घरातील कोणतीही मशीन, उपकरणे खराब झाली असतील तर दुरुस्त करा. घरात सदोष यंत्र किंवा उपकरणे रद्दी म्हणून ठेवा. नंबर 21, बंद पडलेल्या उपकरणांमुळे घरात नकारात्मकता वाढते, त्यामुळे मानसिकता बिघडते, आजाराचा त्रास वाढतो. घरामध्ये उत्तर आणि आग्नेय दिशेला अशी अवजड उपकरणे ठेवा, कारण असे मानले जाते की या उपायाने घरात सुख समृद्धी येते. आता पहा, जेव्हा तुम्ही बँकेत पैसे जमा करण्यासाठी जात असाल तेव्हा आपले ओठ न हलवता मनात श्रीम श्रीम या मंत्राचा जप अवश्य करत जा. यामुळे आर्थिक स्थितीमध्ये आश्चर्यकारक रूपात वृद्धी होईल. वारंवार धन जमा करण्याची संधी येत राहील. नंबर 23, लाख प्रयत्न करूनही घरात पैसा थांबत नसेल तर धनाची देवी लक्ष्मी आणि कुबेरदेव यांची मूर्ती देवघरात स्थापित करा.
तसेच त्यांची नित्यपूजा करावी. हा उपाय केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. नंबर 24, असे म्हणतात की ज्या घरामध्ये घाण असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही राहत नाही, म्हणूनच घर नेहमी नीटनेटके ठेवावे. नंबर 25, देवघरामध्ये शंख ठेवा. पैशाची टंचाई असेल तर दक्षिणावर्ती शंख पूजागृहात नक्की ठेवा, याने तुम्हाला अनुभव नक्कीच जाणवेल. छान अशी सेवा, छान अशी माहिती मी थोडक्यात तुम्हाला सांगितलेली आहे. कोणत्या चुका आपल्या हातून होत असतील तर नक्की सुधरवण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ नक्कीच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.